नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. Shivshahi न्यूजच्या अन्नदाता या सदरामध्ये मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मंडळी, शेतकरी याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, अन्नदाता म्हटलं जातं. गेल्या दोन तीन वर्षांपासून आसमानी संकटामुळं शे द्राक्ष उत्पादक शेतकरी जो आहे तो अडचणीत आलेला असताना पुळूज येथील जे शेतकरी आहेत संजय होनमाने यांनी आपल्या कष्टाच्या जोरावर आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून असेल आणि जे आपल्या काळ्या मातीमध्ये त्यांनी कष्ट केलेले आहेत त्याचं फळ या काळ्या आईनं त्यांना दिलेलं आहे. आणि आज त्यांची जे द्राक्षे आहेत ते परदेशात एक्सपोर्ट होत आहेत आणि त्याला दरसुद्धा त्यांना अतिशय चांगला मिळालेला आहे. आपण ही जी बाग पाहू शकतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवतोय, अतिशय सुंदर अगदी देखणं फळ या बागेत लगडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि एक एक मणी असा एकसारखा टपोरा मणी, त्यामुळं या द्राक्षाला परदे बाजारपेठेत अतिशय चांगली मागणी मिळाली आहे आणि जवळपास सत्तर रुपयाच्या आसपास यांना दर मिळालेला आहे. त्यामुळं एकूण या अडीच एकराच्या बागेमध्ये त्यांचं जे काही उत्पन्न होत आहे साधारण पन्नास टनाच्या आसपास ह्या माल निघेल आणि त्यामुळे साधारण तीस ते पस्तीस लाखाचं उत्पादन त्यांना मिळणार आहे. जेव्हा एखादा शेतकरी अडचणीत असतो, कष्टातून आपली शेती उभा करतो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या काळ्या मातीमध्ये तो कष्ट करत असतो आणि जेव्हा त्याला याचं फळ मिळतं, नक्कीच हे त्या शेतकऱ्यासाठी तर आनंदाची गोष्ट असतेच, पण इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा ती प्रेरणादायक गोष्ट असते. आणि सोबत हे शेतकरी आहेत आणि त्यांची जी यशोगाथा आहे ती खरंच इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा प्रेरणादायी आहे. संजय होनमाने यांच्याशी आपण बोलतोय. कधी द्राक्षाची सुरुवात केली तुम्ही?
दोन हजार सोळापासून द्राक्ष शेती सुरुवात आहे आणि कोरोनापासून तसं द्राक्षी शेती धोक्यात आलती, परंतु आता जरा ह्या वर्षी थोडं परिस्थिती बरी आहे.
बर बर बर
मग आता हे आपला माल एक्सपोर्टला चालू आहे.
बर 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 गेल्या जी दोन तीन वर्षाची परिस्थिती होती कशी होती?
हम्म, हम्म.
म्हणजे
कशी म्हणजे निसर्ग नुकसान होत होतं भरपूर. आता माल तयार झाला म्हणजे पाऊस आला का सगळं क्रॅकिंग होत होतं मण्यात, त्यामुळं लय नुकसान झालं.
बरोबर बरोबर.
असं अवकाळी लय भयानक फटका, गारपिटीचा, अवकाळी, कोरोना एक वर्ष, अशी परिस्थिती होती द्राक्षाची.
अवकाळीचा फटका बसला, गारपिटीचा. हम्म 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 बर बर. तुम्हाला द्राक्ष शेतीकडं वळावं असं का वाटलं म्हणजे सुरुवातीला? कारण आपल्या भागात शक्यतो पूर्वी पारंपरिक पिकं घेतली जायची, आपलं गहू असेल, ज्वारी असेल, ऊस असेल. द्राक्षाची बाग लावावी करावी म्हणजे का वाटलं?
द्राक्षाची म्हणजे आता बऱ्यापैकी पोळजमध्ये तसं द्राक्ष क्षेत्र होत होतं, मग थोडं म्हणलं आपण बी करावी सुरुवात.
हम्म.
मग त्यातनं आपलं पहिल्यांदा पाच एकर लावली, त्याचं जरा उत्पन्न बरं निघालं.
हम्म. हम्म.
मग ते वाढवत वाढवत असं गेलो आहे आत्तापर्यंत.
हम्म, हम्म. कारण इथं पुळूज म्हणजे इथं साखर कारखाना आहे आणि मला माहिती आहे की पूर्वी जास्ती करून इकडं ऊसाचं क्षेत्र होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्षाची जी ही शेती आहे ती एकतर खर्चिक पण आहे, कष्ट खूप आहेत आणि त्यावर निसर्गाचं साथ मिळेल का नाही ह्याची गॅरंटी नाही.
हो हो हो. हम्म. ऊसा क्षेत्र, हो हो. हम्म. खर्चिक, भरपूर खर्च. हो हो.
त्यामुळं द्राक्ष शेतीमध्ये किती धोके होते?
हम्म. भयानक धोके आहे म्हणजे ह्यात कसं होत होतं की निसर्गाचा लय मोठा ह्याला फटका आहे.
हं. हं.
आता जर हे समजा अचानक वातावरण बदललं तर व्यापारीसुद्धा ह्यातनं फिरकत नाहीत बागात.
हं. बरोबर आहे.
आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे ह्या द्राक्षीत एवढं नुकसान आहे, पाऊस जर पडला तर सगळं मनी क्रॅक होऊन सगळं म्हणजे व्यापारी ह्याला मालसुद्धा हातात घेत नाही.
हं. हं. हं.
अशी तीन वर्षे परिस्थिती होती शेतकऱ्यांची, ती आता ह्या वर्षी थोडी बरी आहे.
हं, हं. बरं. एक्सपोर्टला जे माल जातोय साधारण की ह्या पाच एकरचा आता तुमचं अडीच एकरचं चालू आहे ना, तोड चालू आहे.
हो, अडीच एकराचा प्लॉट आहे. हम्म, हम्म, हम्म.
बरं, ह्या अडीच एकरामध्ये किती साधारण कसं उत्पन्न निघालं वाटतंय तुम्हाला?
ह्या एका झाडाला वीस किलो वजन निघल, वीस किलो वजन निघल.
एका झाडाला वीस किलो, एकूण अडीच एकराचं कसं आहे?
तेवीसशे झाड आहे ती.
बरं.
हम्म. तेवीसशे झाडातनं शेहेचाळीस ते पन्नास टनापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे.
बरं.
हम्म.
काय रेटनं गेलं आता तुमचे?
आता हे सत्तर रुपयांनी दिला आहे प्लॉट.
हं, हं, हं.
हम्म.
सत्तर रुपये ना, म्हणजे एकूण साधारण तीस पस्तीस लाखाचा आसपास होईल.
सत्तर रुपयानं. होय होय, तेवढं बरं. होय होय.
बरं, आता आपण काय करूया, हे जे तुमचं द्राक्ष आहेत हे नेमकं मला थोडेसे ह्या विषयी सांगा की कोणत्या जातीचं आहे, किती दिवस झालं, तोड कधी धरली, ह्याच्या छाटणी कशी असते, ह्याचं एक टाइम टेबल जे असतं तुमचं त्याच्याविषयी थोडक्यात सांगा जरा.
हम्म. हो. हम्म. हो हो हा. हे आता हे जे आपला आपण प्लॉटमध्ये उभा आहे हा सतरा नोव्हेंबरचा प्लॉट आहे.
हं. बर.
आता ह्या प्लॉटला एकशे चाळीस दिवस झालेत पूर्ण.
बर.
आणि ही एकशे चाळीस आता शुगर फिगर ह्याला व्यवस्थित एकदम तयार झाला आहे प्लॉट हा.
हं, हं, हं.
मग कालच्यापासून कटिंग चालू आहे.
हं, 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 हं. म्हणजे पहिलं पहिले किती तोड झाले, म्हणजे फळ धरलं होतं कधीपासून?
पहिलं दोन हजार सोळामध्ये पहिला प्लॉट, म्हणजे पहिल्या वर्षी होता प्लॉट.
बर.
दोन हजार सोळापासून आता दोन हजार चोवीस धरले होते धरले दोन हजार सोळाला पहिलं पीक गेलं या प्लॉटचं.
हां, त्यावेळी धरली होती का? हं. हं. बर. आणि त्यानंतर सलग चालू आहे, फक्त कमी जास्त म्हणजे कधी कमी कधी जास्त.
सलग चालू आहे. पण हे तीन कमी जास्त हे तीन वर्ष एकदम म्हणजे ह्या कोरोना आणि निसर्गाचं ह्यात निसर्ग ह्यात दोन तीन वर्ष गेली तेच ह्यात असे नुकसानमध्येच गेले.
हां, निसर्गाचे ह्या दोन वर्षाचं. बर. त्यात साधारण किती नुकसान होतं?
काय लय नुकसान होत होतं, लय नुकसान, भयानक नुकसान होत होतं.
बर. हं, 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 हं. मग ह्यावेळेस कव्हर झालं का ते?
हो, ह्यावेळेस आता कवर अजून नाही झालं, पण बघू आता काय पुढं अजून आहे तर प्लॉट त्या हिशोबानं बघू.
हां. होय, होईल वाटतं. बर. बर. बरं, हे कुठल्या जातीचं आहे म्हणायचं?
हे सुपर प्लॉट आहे, सुपर सोनाका.
बर. सुपर सोनाका.
हां.
बर. आणि त्याला आता ही लावल्यापासून ह्याला म्हणजे खत असेल, औषध असेल, हे कसं कसं असतं, कुठलं असतं काय?
हम्म. ह्याला गावकत घालतो, परत ड्रीपनं एक दोन दिवसाला दोन दिवसाला लिक्विड बॅगा ज्या त्या स्टेपनुसार ज्या त्या स्टेपनं सोडायचं.
बर. हां. हां.
अशा पण स्प्रे रोज एक दोन दिवसाला एक दिवसाला असं स्प्रे जी असते तर असं ह्या शेड्यूलप्रमाणे चालू असते काम ह्याचं.
बर. हां हां. कोण देतं शेड्यूल तुम्हाला? कोणाकडनं मार्गदर्शन घेताय काय?
शेड्यूल काय आपण स्वतःच तयार केलेलं शेड्यूल ते. हां, नाही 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 आपल्याकडे नाही कन्सल्टिंग, आपण स्वतःच सगळं तयार करतोय सगळं.
ते कन्सल्टिंग नाही का? बर बर. हे विशेष आहे की कन्सल्टिंग जे आहे,
हां, कन्सल्टिंगचं कसं होतंय थोडं म्हणजे वातावरण अचानक बदललं तर आपल्या आपल्याला थोडं त्यातलं बी थोडी तिची भाषा कळायला पाहिजे बागाची.
हम्म, काय म्हणताय,
बागाची भाषा ही समजली पाहिजे आपल्याला.
ह्याची भाषा असते.
ह्या हो भाषा असते ह्याची.
बर.
ह्या झाडाची सुद्धा भाषा आपल्याला म्हणजे झाडापाशी गेलं की ह्या झाडाला काय लागतंय काय नाही, त्याची वाढ कशी चालू आहे, त्याचा पॉईंट कसा चालू आहे, त्याला कुठलं औषध दिलं पाहिजे, ही थोडा अभ्यास झालाच पाहिजे, तेव्हा ती ही बाग व्यवस्थित तयार होते.
त्याला काय मागतंय. अतिशय महत्त्वाचा मुद्दा ह्या शेतकऱ्याने मांडलेला आहे. खरं तर प्रत्येक जे झाड आहे त्याची एक भाषा असते आणि ते झाड ह्या शेतकऱ्याला सांगतं की मला काय हवंय, आणि ती भाषा ज्या शेतकऱ्याला समजली तो शेतकरी नक्कीच शेतीमध्ये यशस्वी होऊ शकतो. अतिशय सुंदर गोष्ट सांगितली, प्रत्येक शेतकऱ्याने ही गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे. बरं, आता ह्या भाषेनुसार त्याला जे पाहिजे मग ती त्याला देताना त्याला पुन्हा खर्च आहे ना, त्याला जे काय औषध लागतंय ते.
हा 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 हो, खर्च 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 तर ह्या शेत ह्या द्राक्ष शेती म्हणजे खर्च भयानक आहे.
बर
खर्च ह्याला काय म्हणजे रोज खर्चच आहे.
बर.
तुमचा औषधाचा स्प्रे असू द्या, लिक्विड असू द्या, सगळा लेबर असू द्या, ही खर्च आहेच याला.
हम्म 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 हम्म. साधारण एक बाग, एक एकरची बाग जगवण्यासाठी साधारण किती खर्च येतो तोडणीपर्यंत?
एका अडीच अडीच लाख रुपये खर्च येतोय एक.
बापरे, एका एकराला.
हां, अडीच लाख रुपये खर्च येतो एका एकराला.
बर. मग एवढा ही खरं तर इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे बिनखात्रीचा धंदा आहे खरं तर.
हो हो हो. ही काय जेव्हा जेव्हा आपला टेम्पोत माल जाईल तेव्हा खरा आहे, तोपर्यंत काय खरं नाही, काय खरं नाही.
इतर धंद्यात हम्म टेम्पोत माल चढूस तर काय खरं नाही. हम्म हम्म.
ही आज आपण बघतो इथं या दोन दिवसात जर वातावरण बदललं तर ही राहू शकत नाही.
हा हा.
त्यामुळे इथं शासनानं सुद्धा ह्याला थोडं म्हणजे हे दिलं पाहिजे, म्हणजे शेतकऱ्याला थोडं बाबा वरनं क्रॉप कव्हर टाकणं, हे अशा जी काही गोष्टी आहेत अनुदानात ती द्यायला पाहिजे शासनाने.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म हम्म हम्म. बर. क्रॉप कव्हर म्हणजे काय म्हणला तुम्ही आता?
वरनं पेपर असते वरनं बागेच्या वरनं, समजा वातावरण अचानक बदललं, पाऊस आला तर ह्या घडात जर पाणी गेलं तर ही मनी क्रॅक होणार का क्रॅक होतोय मनी सगळा.
बरं, पूर्ण बागेला झाकायचं. हम्म. तर काहीच राहत नाही, काहीच राहत नाही. हा बरोबर. म्हणजे ते पावसाचा थे हा हा.
थेंब त्यात पडला आणि पाणी साठलं, रा एक दोन तास पाणी थांबलं तर ही क्रॅक होऊन जाते सगळं पूर्ण.
बर बर. आणि सगळंच नुकसान होतं मग.
नुकसान होतंय. हां,
बर. आणि ह्याला कीड कीड कोणत्या कोणत्या असतात ह्याला?
किडे थ्रिप्स आहे, आळे आहे, परत तुमचं कोळे आहे, म्हणजे असे दोन चार प्रकारचे किडे आहेत याला.
हम्म हम्म. डावणी.
डावणी ती बुरशीजन्य रोग झाला, पण किडे आणि बुरशी ही वेगळी औषध आहे याची.
हम्म. <coughs> बर. आणि मग त्याचं संगोपन करताना, त्याचं व्यवस्थापन करताना काय कसं असते?
हां, ते व्यवस्थापन करताना त्या त्या ह्याच्या पद्धतीनं त्याला आपलं काय पाहिजे आता त्या हिशोबाने त्याला स्प्रे दिले जातात.
हम्म. त्याची लक्षणं आधी दिसतात का आपल्याला?
हा, लक्षणं बुरशीनाशक द्यायचं का कीटकनाशक द्यायचं का मायक्रोन्यूट्रल द्यायचं, ही थोडं त्या हिशोबाने देता येतं ह्याला, असं आहे.
हम्म हम्म हम्म. बर बर. आणि आता ह्याला जे तुम्ही जे बोललात ते औषधं किंवा ते जे सगळी काय म्हणतात लागणारं जे मटेरियल आहे ते तुम्ही कुठनं आणता?
हम्म हम्म
म्हणजे आता हे एवढं तुम्ही जर व्यवस्थापन बागेचं करत असाल तर कुठनं घेता ती औषधं सगळी?
हो हो.
म्हणजे बाहेर मार्केट का लोकांना मिळते ते सगळे?
आता आम्ही का नाही, इथनं औषध घेतो इथनं.
हम्म.
आपलं भैया कोंडकरचे औषधं दुकानात आणतो आम्ही.
बरं.
हम्म.
हम्म. आता हे जे तुम्ही जे लागणार औषध आहे ह्याच्यामध्ये पण बऱ्याच कंपन्या असतील ना?
हम्म. हो, कंपनी आहे त्या, पण जे आपल्याला चांग
कुठली कंपनी खात्रीचं क- औषध? कारण आपण काल परवा ते काशीगावचं एक उदाहरण बघितलं, तसं फसवणूक होण्याची शक्यता असते का काय ह्याच्यात औषधात?
हो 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 बघितलं. हो हो, भरपूर भरपूर.
हम्म.
इतर कंपन्या नवीन, रोज एक कंपनी नवीन निघते.
बर बर.
त्यामुळे कसं होतं आहे, नवीन कंपन्या जर घ्यायचं म्हणलं का ती रिक्समध्येच आहे.
हम्म.
तसं जे आपल्याला काय जे पहिला अनुभव आलेला आहे, ज्या कंपनीचा आपण वापरतो तीच औषध वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी सुद्धा.
हम्म. बर. आणि तुम्ही स्वतः रिसर्च काय करत असाल ना की औषधाचा परिणाम कसा झाला पुन्हा दुसऱ्या अच्छा.
हो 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 कसं झालं मग ती करतोच की.
हम्म.
हो हो.
हम्म, हम्म, हम्म. बरं, काय वाटतं तुम्हाला एकूण आता ह्या बागेत समाधानी आहे तुम्ही, कसं कसं आहे?
हो, समाधानी.
हा.
हो, समाधानी.
आता एवढं पन्नास एक टनाचं उत्पन्न आणि ते पण अं, परदेशी चाललंय.
हो हो. हो हो हो.
खरं तर ही कौतुकाची गोष्ट आहे, कारण पुळूसारख्या एका छोट्या गावातल्या शेतकरी आज एवढं मोठी बाग छान जोपासतो आणि बाग सुद्धा खूप छान दिसते, म्हणजे प्रत्येक मणी एकसारखा खूप छान दिसते.
हम्म, हम्म. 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 हो.
आणि हे सगळं करून पुन्हा कंपनीला आकर्षित करून ते आता परदेशात चाललंय.
हो, चालला.
कुठल्या कुठल्या देशात जाणार आहे माल तुमचा आता?
हे आता दुबईला चाललाय.
बरं बर बर.
हम्म. हम्म.
हे संजय होनमाने या शेतकऱ्याने जे हे उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे, त्या यशामध्ये थोडासा सहभाग हे कोणकर भैया यांचा सुद्धा आहे, कारण त्यांचं इथं खत औषधाचं दुकान आहे आणि त्यांच्याच दुकानातून बरंचसं स- औषधं किंवा साहित्य जे काही लागतंय ते होनमाने साहेबांनी खरेदी केले होते आणि त्यामुळं भैया आपल्यासोबत आहेत. भैया, काय वाटतं जेव्हा शेतकरी एखादा असं अ, यश मिळतो किंवा शेतकऱ्याच्या मालाला अ, चांगला भाव मिळतो, त्याला चांगले पैसे मिळतात, काय वाटतं तुम्हाला?
अ, खूप अभिमानाची गोष्ट आहे की दुबई एक्सपोर्टला ही माल चालला आहे.
हम्म.
खरं तर मी प पहिला शेतकरीच होतो, नंतर ना दुकान टाकले, ते यश मिळालं आहे, त्याचा खूप आनंद होतो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आता जे दुकानात जे बाहेरचे दुकानदार जे मटेरियल दे जे कंपन्या विकतात त्याची क क कोणतेही प्रॉडक्ट न विकता तो प्रॉडक्ट पहिल्यांदा मी घरी आमच्या बागेवर प्रयोग करून त्याचा रिझल्ट स्वतः वापरून रिझल्ट जर आला तरच मी शेतकऱ्यांना देतो आहे.
हम्म. हम्म. स्वतः वापरता. हम्म. बर.
आणि हे बघू शकताय तुम्ही, चांगल्या क्वालिटीची द्राक्षी संजूभाऊ यांनी तयार केले आणि त्यांचा माल आता दुबईला एक्सपोर्ट झाला आहे.
हम्म. बर. म्हणजे तुम्हाला असं म्हणाय असं म्हणायचं आहे की जेव्हा कंपनी तुमच्याकडे येते, हे औषध बाबा द्राक्षाचे ह्या गोष्टीसाठी औषध लागतंय असं जेव्हा सांगते तेव्हा तु- म्हणजे तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा आधी त्याची खात्री करून घेता, म्हणजे घरी स्वतः वापरता किंवा अ, त्याचा रिझल्ट.
आणि हां लाग खात्री करून घेतो, घरी वापरतो. जर त्याचा रिझल्ट आपल्याला आला तरच शेतकऱ्यांना देतो.
बर बर बर.
हां हां
ही चांगली गोष्ट आहे खरंच. म्हणजे आपण आधी अ, कारण कंपनी त्यांच्या फायद्यासाठी काही सांगत असते, पण ती सांगितलेलं कंपनीनं जे आहे ते खरं आहे का हे तपासणं हे खरंच सगळ्या औषधवाल्यांचं काम आहे, खरं दुकानदारांचं.
ते काही सांगत असते. खरं आहे. हां.
काय वाटतं तुम्हाला म्हणजे ह्यांची बाग बघितल्यानंतर?
यांची बाग बघितल्यानंतर खरंच खूप आनंद होतोय आणि ह्या सगळ्यातनं जे सांगायचं म्हणलं तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा जे आनंद आहे तेच आपला नफा आहे, एवढंच कमवायचं आहे, बाकी काय नाही.
बर, नक्कीच.
हं.
खरं तर आपण जो व्यवसाय करत असतो त्या व्यवसायातील शेवट फायद्याची गोष्ट काय असते तर आपले ग्राहक जे आहेत ते समाधानी होणं, त्यांचं पूर्णपणे समाधान होणं हाच खरा फायदा असतो. कारण पैसे प्रत्येक व्यवसायात मिळतच असतात, पण त्याबरोबर ते कस्टमर, तो जो ग्राहक आहे तो कायमस्वरूपी आपल्याशी जोडला जाणं हे खरा मोठा फायदा असतो. आता हे जी बाग चालू आहे ह्याचं एक्सपोर्ट जे होत आहे त्या कंपनीचे पण अधिकारी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि एक्सपोर्ट नेमकं कसं होतंय, पॅकिंग कसं होतंय ह्याची पण माहिती घेऊया. जेव्हा होनमने या शेतकऱ्यासोबत आपण चर्चा करत होतो तर हा जो माल आहे तो एक्सपोर्ट व्हायला लागला आहे, हे द्राक्षे एक्सपोर्ट होत आहेत आणि एक्सपोर्ट करणारे जे अधिकारी आहेत निलेश पाटील यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. पाटील साहेब नमस्कार. ही एक्सपोर्टची जी सिस्टीम आहे ही नेमकी कशी असते जरा सांगा बघा.
हां, ही शेतकऱ्याचा माल आम्ही अगोदर प्लॉट बघून जो क्वालिटीचा माल आहे तोच आधी आम्ही सिलेक्शन करतो एक्सपोर्टसाठी.
हम्म. हम्म.
आणि त्यामध्ये पण व्हेरिएशन वगैरे असेल तर ते व्हेरिएशनचे बंच आम्ही झाडावरच ठेवतो.
बर.
आणि जो क्वालिटीचा माल आम्हाला जो एक्सपोर्ट होण्यालायक आहे तो सिलेक्शन करून आम्ही ह्या थर्माकोल बॉक्समध्ये पॅक करून आम्ही दुबई, सौदी, तुर्की ह्या देशाला एक्सपोर्ट करतो.
हम्म. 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 बर.
हं.
झाडावरनं घड तोडल्यापासून ते बॉक्स पॅक करून टेम्पोत घालण्यापर्यंत कशी कशी सिस्टीम असते, प्रक्रिया कशी असते, काय काय?
हं. हां, पहिल्यांदा हा माल कॅरेटमध्ये काढून चालत नाही, तर त्याला पाटीमध्येच काढावा लागतो.
बर. बर.
कॅरेटमध्ये का काढायचा नाही तर त्याची मण्यांची गळ होते, त्याशिवाय त्याच्यावर जे लस्टर असतं तर ते लस्टर पुसून जातं आणि पाटीमध्ये काढल्यामुळं ते लस्टर वगैरे शायनिंग त्याची तशी आहे अशी राहते.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्याशिवाय तो माल ट्रॅक्टराचे जर ब्रॅकेट असलं तर ब्रॅकेटवर येतो, नाहीतर गाड्यानंच बाहेर काढावं लागतं, नाहीतर मनीगळ होते.
हम्म. हम्म. हम्म.
मग मनीगळ झाली तर शेतकऱ्याचं नुकसान आहे. आम्ही फक्त बंच घेतो, मनी घेत नाही.
बरोबर.
हं?
हम्म.
त्यानंतर चार किलोचं आम्ही वजन पॅकिंग घेतो.
हम्म.
तिथून नंतर हे थर्माकोलमध्ये लायनर टाकून आतमध्ये आठ पाऊच भरतो चार किलोमध्ये आणि ते ग्रेप गार्ड वगैरे टाकून पॅक करतो.
हम्म. बर.
इथून पॅक केलेला माल जो आहे असा, तर तो माल आमचं लेबलिंग वगैरे शेतकऱ्याचं नाव हे सगळं टाकून स्टोरेजला जातो.
हम्म. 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 हम्म.
स्टोरेजला प्री कुलिंग देऊन नंतर शिपिंगनं किंवा विमानानं हा माल आम्ही ट्रान्सपोर्ट करतो.
हम्म. बर. आता मी पाहिलं तुम्ही जी पॅकिंग करत होता, तुम्ही एका बॉक्समध्ये चार चार किलो म्हणला तुम्ही ना, पण असं पाहिलं आम्ही की प्रत्येक घड एका वेगळ्या पिशवीत भरला जात होता, ते काय प्रकार असतो?
हं. आठ पिशव्या. हं, हं. तर असं जर एक एकत्र जर माल भरला तर एखादा बंच जर खराब त्यातून मनी गेला चुकून लेबरकडून तर संपूर्ण बॉक्स खराब होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग तेवढा पाऊच भरण्याचं मागचं कारण तर तो तेवढाच पाऊच खराब झाला तर तो पाऊच बाहेर काढता येतो आणि रिप्लेस करता येतो त्या ठिकाणी.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं हे पाऊच भरले जातात.
बरं. आणि ग्रेप गार्ड नावाचा जो काय तुम्ही आता म्हणलात ते काय असतं नेमकं?
हां, ते ग्रेप गार्ड म्हणजे जर एखाद्या मण्याला बुरशी असेल किंवा एखादा मणी चुकून लेबरकडून आतमध्ये जातो, मग त्याच्यामध्ये फंगस तयार होतं.
हम्म. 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 हम्म.
कुलिंगला लावल्यानंतर फंगस तयार होतं.
हम्म.
मग ते फंगस तयार होऊ नये म्हणून ते एस ओ टू गॅसचं ग्रेप गार्ड चांगल्या क्वालिटीचं असतंय.
हम्म. बरं.
हं.
अ, हे सगळं जी पॅकिंग आहे ह्याचा साधारण एकूण खर्च तिथं पोहोचेपर्यंत किती येतो?
हं. अं, एका पेटीचा साधारण खर्च अडीचशे तीनशे रुपये ट्रान्सपोर्ट सहित मटेरियल सहित येतो.
बरं.
हं.
आणि ह्याचा भार कंपनी उचलते का शेतकऱ्यावर?
सगळा प बाहेर कंपनीचा असतो, फक्त शेतकऱ्याचा रेट ठरवून शेतकऱ्याला पैसे दिले जातात.
बरं बरं.
हं.
एकंदरीत जाता जाता आपण शेवटी शेतकऱ्याला विचारूया की अ, एवढं चांगलं उत्पन्न आलं, चांगली कंपनी तुम्हाला एक्सपोर्टसाठी मिळाली, बी बियाणं, खतं, औषधं ह्याच्यासाठी चांगले दुकानदार मिळाले, ह्या सगळ्यांचा वाटा तुमच्या उत्पन्नात, अ, तुमच्या यशामध्ये आहेच, पण शेवटी कष्ट तुमचे आहेत, तुम्ही त्याला मन लावून ते केलेलं आहे, अतिशय वेगवेगळे प्रयोग तुम्ही केलेले आहेत. काय सांगाल शेवट जाता जाता द्राक्ष उत्पादन करणारे इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
ती क्वालिटी माल काढला पाहिजे, एक्सपोर्टकडे वळलं पाहिजे,
क्वालिटी माल पिकवा,
हम्म.
अशा पद्धत चांगले रेट मिळणार आहे.
त्यामुळे चांगले रेट मिळतील. म्हणजे शेतकरीचं नुकसान नाही होणार नाही.
ते होणार नाही, होणार नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे दरवर्षी शेतकरी म्हणतोय माझं काय उत्पन्न होत नाही,
उत्पन्न झालं नाही,
हम्म.
पण तुम्ही क्वालिटी माल काढा, क्वालिटी मालाला चांगला रेट मिळतोय.
क्वालिटी काय चांगला रेट मिळू शकतोय.
हम्म.
नाही, क्वालिटी माल काढण्यासाठी नेमकं काय करावं लागतं शेतकऱ्यांना?
थोडा अगोदरच शेड्यूल स्प्रेज म्हणा किंवा तुमचं गावखत किती टाकलंय, लिक्विड बॅगा किती सोडल्या आहेत,
ते शेड्यूल असतंय त्याचं सुरुवातीपासून. हा.
हम्म.
काटकसर न करता केलं तर व्यवस्थित होऊन जाते क्वालिटी, काय अडचण नाही. असं केलं तरच उत्पन्न त्या पटीत मिळतं. तुम्ही किती खर्च करताय त्या पटीत उत्पन्न तुमचं निघणार आहे.
हम्म. बरं. एकंदरीत कष्ट, जिद्द, चिकाटी, आधुनिक तंत्रज्ञान या सगळ्यांचे जेव्हा गोळाबेरीज होते तेव्हा शेतकऱ्याला यश मिळतं. परंतु अ, श- असे यश मिळवणारे जे काही शेतकरी आहेत त्यांची यशोगाथा इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी व्हावी म्हणून आपण हा सगळा अ, खटाटोप केलेला आहे. आणि शि- शिवशाही न्यूजच्या अन्नदाता या सत्रामध्ये आज आपण संजय वनमाने या शेतकऱ्याची यशोगाथा पाहिलेली आहे. अशाच सर्व शेतकऱ्यांनी यश मिळवावं, त्यांना चांगलं उत्पन्न मिळावं आणि सर्व शेतकरी सुखी व्हावा या विचारासह आपण इथं थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि इतरही काही शेतकरी असतील त्यांनी सुद्धा आमच्याशी संपर्क केल्यास त्यांच्या यशोगाथा असतील किंवा शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, शिवशाही न्यू- न्यूज नेहमीच शेतकऱ्यांच्या सेवेसाठी हजर असते. व्हिडिओ जर्नलिस्ट राम अभंगरावसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.